Hi friends, good morning. तर कसे आहेत तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्तच असाल. तर आज बघा पिकूला मस्तपैकी तयार केली आहे आणि आम्ही सगळेजण तयार झालोय, कारण की आम्ही चाललोय वाशीला. आणि ना रात्री आहे ना आमच्याकडे कोण आलंय तुम्हाला दाखवते. इथे आहेत मामा मामी, काल रात्री आमच्याकडे आलेत आणि आता चाललेत वाशीला दादाकडे. आणि आम्ही सगळेजण चाललोय आणि तिकडून येणार आणि परत मामा मामी कल्याणला जाणार आहेत. आणि उद्या हां
काल रात्री झाले होते मित्रांनो मामा मामी, आणि कसं थकलेले होते, उशीर झाला त्यांना, आल्याबरोबर झोपलेत ते.
साडेनऊ वाजता आले रात्री आणि मग झोपले.
हा
तर आता आम्ही चाललोय.
मामी काहीतरी हाय हॅलो काय बोला आमच्या ऑडियन्सला.
हाय,
हाय.
हम्म.
चला
चल चला आता आम्ही
चला
पटा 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 जाऊन या.
चाललोय, आम्ही दीपालीच्या घरी जाणार आहे.
वाशीला. हां,
दीपालीला ओळखतात तुम्ही, दीपालीचा चॅनल आहे युट्यूब.
दीपाली सचिन लोंढे.
हा मग त्यांचं देवदेव होतं, जागरण गोंधळ होतं.
दीपाली सचिन लोंढे आणि
हा, ज्यांचं जागरण गोंधळ होतं ना त्यांच्याकडे चालली.
हा
तर चला आता जाऊया.
कशी मुंबईची गर्दी,
ए तनिषा,
मुंबईची गर्दी कशी आहे मामी?
पिकू
माणसाला चढून देण्यात का उतरून देण्यात, ढकलते ते ढकलत्यात, किती पण ढकलत्यात.
मामी आहे ना लोकल मध्ये कंटाळल्यात
लोकल मध्ये काल परवा रात्री पण आहे ना मित्रांनो,
प्रवास करून करून.
आणि तीच बारी आली अजून तिकडं जायची.
अजून परत आता तिकडेच जायचं, तिकडून आले तिकडे जायचं.
ते म्हणतात आता परत लोकल नको, आम्हाला गावची गाडी पाहिजे, कुठे भेटते ते सांगा.
पिकू बघा हाय करते.
अगं तनिषा, हे बघ की कसं कानातले.
काय करायचं तुम्हाला घ्यायचंय?
हा, कुठे भेटते?
कुठे हे?
हे कुर्ल्याला भेटत.
हे भेटत की. पिकडी पिकडी पिकडी
तर आता आम्ही आलो स्टेशनला.
आली ट्रेन. पिकडी पिकडी. पिकू पण बघा मोठ्या माणसांसारखी एकटी बसते, तिला मांडीवर घेतलेलं आवडत नाही. पिकी पाय हलवत. तर आता आम्ही ठाण्यावरून बसलोय वाशी गाडीमध्ये आणि आता आम्ही चाललोय वाशीलाच उतरायचं, वाशीलाच उतरणार आहे.
चल ना तिकडे बसूया मामाकडे.
आणि
चल,
तिथून आहे ना दादा येणार आहेत घ्यायला, त्यांची रिक्षा आहे ना त्यामुळे ते घ्यायला येणार आहेत. आणि तिथून मग सांगपाड्याला जाणार आहेत. मामा मामी तिकडे बसलेत आणि आम्ही इथे बसले. तर आता तिकडे जातो बसायला,
सगळ्यांना खिडक्याच पाहिजे, खिडक्याच्या बाजूलाच बसले.
कारण पिकू झोपली आहे ना, तिला हवा पाहिजे म्हणून खिडकीला बसले. आणि मामा मामी पण तिकडे खिडकीलाच बसले.
चल आपण पण तिकडे
ते बघा वाशी, वाशी आली.
तर आता आम्ही आलोय वाशीला
चला चला, वाशी आली.
चला,
आणि इकडचे स्टेशन आहेत ना पूर्ण असं सी एस टी स्टेशन सारखं वाटतंय.
कुंकड उतरायचं त्यांना, त्यांना कुंकड उतरायचं.
छान छान.
या साईडला उतरा.
आम्हाला नाही घ्यायचं.
चल पिकू, आलं वाशी स्टेशन.
आम्ही नाही येत बाबा.
ए चल ना,
थांबा की गाडी काय जाणार नाही लगेच.
चल देतो तुला पण आईस्क्रीम. चल
आम्ही येणार.
पिकुडी.
मामा मामा. तर इथे आता दादा आम्हाला घ्यायला आलेत, मागून गाडी येते.
चलो बैठो. Start.
Bye bye, जातो आम्ही.
Bye bye.
तर आता आम्ही पोहोचलोय वाशीला, नाही सानपाड्याला.
सानपाड्याला पोचलो आम्ही, गोल्डन पॅलेस हॉटेलच्या पाठीमागे, सेक्टर पाच.
कुठे गोल्डन
कुठे दाखव.
पण काही म्हणा मित्रांनो, पण वाशी नवी मुंबई नंबर वन. किती मस्त सुंदर स्टेशन्स बघायला भेटले आम्हाला. आणि परत रोड पण एकदम खूप छान
हा
किती माळ्यावर जायचं
आणि गर्दी पण नव्हती ना मामी.
अजिबात नाही.
दहीसर आणि आपली
स्टेशन तर किती भारी होते.
दिवा
कल्याण बिल्याण सारखं पण नाही ना.
कुठे जा
गर्दी भरपूर आहे ना दिव्याला, गर्दी भरपूर ना.
मग
लय दिव्याला नाही तर दादरला तर
<laughs>
हे
मला
दीदी पादी पादी, आजी आजी.
इथला अजून दिसत नाही आता.
हा
काय रे शंभू, काय ती बाळ आहे, बाळ आपलं बाळ आहे ती.
काय मग ताई, काय चाललंय तुझं?
आमच्या चपात्या चालू आहेत बनवायला.
तुला खेळाय आणलंय.
हा
चपाती बनवते.
चपात्या.
हा. झालं बनवून आता.
बरं नाही
पाणी द्यावं थोडस.
ओके
सर्दी झाली. तर आता आम्ही येऊन पोचलो आणि दीपाली वहिनीने चहा दिलाय.
मस्त.
मस्त चहा कुठे गेला?
तुम्ही घ्या ना. तर इथं सगळे चहा पितात असं.
ए, तू कशाला चहा पिते? ते तर पी की.
पिकू खेळायला लागले.
चहापासून सुरुवात केली, आता एक एक नवीन नवीन डिशेस वगैरे येत राहील. चहा स्टार्टर आहे.
पिकू आल्या आल्या खेळायला लागले.
माझं
दर
अय, इकडे घ्या ना. खेळायला खेळ पिकू बघा आल्या आल्या खेळायला लागली.
ते आपलं शांत आहे, मस्त आहे.
एक एकटीच खेळ.
शांत आहे का? भांडणं करते आमच्या पोरासंग.
मामीला मामीने सकाळी मारलं तिला, मामीलाच उलट
<laughs> कुठे
हे बघा, आता सरांना चहा दिलाय, सगळेजण चहा पितात.
मारलं. दे दे करत खेळ.
तिकडं पिकू खेळते.
दे दे.
खायचं पण
तर पिहूनी पण थंड बॉटल आणली त्याची माझं.
कुठे घर?
ही घर आहे बाई तवा. मग काय रूम आहे?
ही रूम आहे.
रूम नाही, घर आहे.
कुणाचं घर आहे हे?
तुझं.
मग आता मी इथं राहते, तू गावाकडचा.
नाही, हे आमचं घर आहे. तुम्ही इकडं.
आम्ही आम्ही बी राहतो.
तुम्ही बी राहा ना, आम्ही बी राहू.
सगळे एकामध्ये जागा होईल काय सगळ्यांना?
जागा होईल का?
होईल काय? तू कुठे झोपणार?
मी शीत झोपणार.
आणि मी
इथे होय. मम्मी मम्मी कुठे झोपणार?
अं, आपण एक काम करू का?
हा, एक काम करू हा.
काय? हा, एक काम करू. काय करू?
तुम्ही दोघं गाडीवर झोपा काय?
आम्ही दोघे गाडीवर,
गादीवर.
गादीवर.
गादीवर. हा.
ही दोघी चटईवर आणि माझ्या आजी
ए!
मेरे पता गया बोला.
दिदे, काय तसं करतो तिला?
अ, ते लहान आहे, त्याला कळत नाही.
त्याच्या
ए, तिने तो चोपण बघ.
इकडे.
पिक्या.
काय काम करायचं सांग ना.
सांगितलं की तिने.
काय?
त्या दोघांना गादीवर झोपायला सांगितलं, आम्हाला दोघींना इथं झोपायला सांगितलं.
आणि आम्ही कुठं झोपू?
ए,
शंभर सांग.
दिदे, पिऊन टाक, पिऊन टाक लवकर. ह्याने पुस धर. ए शंभड्या.
संपला काय?
होय पिवडे, आम्ही कुठं झोपू सांग ना.
ये. ये.
नाही, चला आपलं कोण जाऊ.
ये ये ये.
सांग कुठे झोपू आम्ही?
कोंडी जरा कवायची
तुम्ही चटईवर झोपायचं नाही, तुम्ही ह्याच्यावर झोपा.
ढंगडंग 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 ढंगडंग
आणि कोंडी जरा कवायचं
ढंगडंग ढंगडंग
आता नाही जायचं.
मग
तुम्ही असं आडवं झोपा.
ढंगडंग ढंगडंग ढंगडंग
आम्ही चाललोय कोंडी द्यायला आता.
ढंगडंग ढंगडंग ढंगडंग
मे मेथीची भाजी करा.
नाही जायचं.
हा, कोंडी द्यायला.
ढंगडंग ढंगडंग.
चिकन बनवताय तुम्ही.
कोंडीचं कोणाचं आहे?
तिखट तिखट बनवतोय. कोण बनवतं तिखट? मी बनवते का?
हा.
खोटं बोलायला शिकली का?
तू खोटं बोलते.
कोंडीचं
तो यायचं नाही पुन्हा आमच्या इकडं मग.
नाही.
हा, तिथंच राहायचं.
हा ना, दोघांना राहू दे भावना. तुझा.
आणि भाऊला कशाला? मी भाऊला घेऊन जाणार.
ह्यांना नको घेऊन जाऊ तू.
आणि हे दोघं राहू दे.
आणि तुम्ही दोघं जावा.
अय, चला.
ए, ए,
होय, जाऊ मी.
मी पण नाही ना. आणि हे बघ.
इकडे बघते.
बरं बरं, तू मोर जा, आम्ही मागणं.
नाही, मी संग घेऊन जाणार भाऊला.
पप्पा.
जा.
हो, चला.
तुझा मोर, आम्ही येतो मागणं, आहे नाही का?
मला माहि मला माहित नाही, सोडून ये ना.
आपण नाही, आपण ओळखू. चला.
चला, तिला सोडून या एकदाचे. तर इथे बघा, वहिनीने ना मस्तपैकी जेवण बनवलंय. बटाट्याची भाजी, चपाती, श्रीखंड आणि डाळ भात. बसा.
मला डाळ भात पाहिजे.
तुम्ही डाळ भात खा.
की खावा.
मी नसतो खात मी.
नाही खायचं.
नाही, मला डाळ भात आवडतो.
मला हे खायला नाही ना, मला जायचं नाही.
मग मी नाही खाणार. ही खाल्ल्यावर गार्डनला नाही नेणार मग तुला. डाळ भात खाल्ल्यावर नेणार, चालेल ना?
पप्पा काय तुमच्या
दुधे तिथं खाली बस.
तर चला आता इथे बसलेत सगळी जेवायला.
पडल ताट माझं.
आणि इथे शंभू आणि इथे पिकू.
पिकूला जरा थोडस हे दे ग, चिरक
मी जरा असं हे करू.
तर चला आता जेवायला चालू करूया.
चिरक.
ओय.